कोसारीमध्ये माझ्या परिघात सेवा समूह यांच्या माध्यमातून दोन वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. माझ्या परिघात सेवा समूहच्या माध्यमातून आजपर्यंत जवळजवळ 500 ते 600 झाडांचं वृक्षारोपण झालेलं आहे आणि जर कोणीही वृक्षाचं संवर्धन करत असेल तर ह्या माध्यमातून नेहमीच वृक्षांचं पुरवठा केला जातो. आणि आज या माध्यमातून न्यू इंग्लिश स्कूल कोसारीमध्ये कुलदीप खडतरे, त्यानंतर बाळासाहेब पवार यांच्या हस्ते या वडाच्या झाडाचं वृक्षारोपण झालेलं आहे. निश्चितच ह्या वटवृक्ष मोठा विस्तारित जाईल आणि ह्या समूहाचं कार्य देखील कोसारी गावामध्ये सुद्धा अशा रूपानं पसरवत जाईल, एवढी ग्वाही देऊन मनोगत थांबवतो. धन्यवाद.
वृक्षारोपण काळाची गरज. हवा सुगंधी होईल, धरणी गार ठरेल. जिथे हरियाली फुलले तिथे स्वप्न सजतील. सर्व निसर्गासाठी जीवनाचे आभार.